नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते एक टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खालच्या बाजूला तीन टिपके लावले आणि वरच्या बाजूला तीन टिपकेला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये टिपकेला आपल्याला हाफ सर्कल आकारने दोन्ही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला हाफ सर्कल आकार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला एक टिपके दिसतोय, तिथं एक छान सुंदर पाना काढून घ्यायचा आहे. आणि आता तिथं आपल्याला एक कमळाचे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मी तीन पाकळ्या आता आजूबाजूला आपल्याला तीन तीन पाकळ्यांचं मी पाकळ्या काढून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकारचे पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि टोटल मी सात पाकळ्यांचं एक छान सुंदर कमळ काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी अगदी छोटंसं पांढऱ्या रंगाचे रेष ओढलेला आहे कमळच्या वरच्या बाजूला आणि तुम्ही त्याच्या आतमध्ये रंग कलरच्या रांगोळी पण घेऊ शकता. मी पांढरा रंग घेतलेला आहे. आणि आता आपलं ही कमळ तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला दोन टिपके ठेवून घ्यायचं आहे आणि मध्ये सेंटरमध्ये, आणि त्यानंतर प्रत्येक पाकळ्यांच्या वरच्या बाजूला मी एक एक टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घेत आहे. प्र-, पूर्णपणे कमळला टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्या आतमध्ये कमळच्या आतमध्ये राणी कलर ब-, गुलाबी रंग भरून घेत आहे. पूर्णपणे पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि का आवडलं तर नक्की एक कमेंट करा. आणि प्रत्येक, अ, पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि ही गुलाबी रंग आणि वरच्या बाजूला आपण पांढऱ्या रंगाचे रेष ओढलेला आहे. हे दोन्ही रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. पूर्णपणे आपला रंग भरल्यानंतर किती सुंदर दिसत आहे. आणि आता पूर्णपणे आपलं कमळच्या रंगावरून तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल आपलं कमळ छान सुंदर तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला दोन टिपके दिसते, तिथं आपल्याला क्रॉसमध्ये हाफ सर्कल आकारने रेष ओढून वरच्या बाजूला आपल्याला एक गोल आकार डिझाईन काढून घ्यायचा आहे आजूबाजूला. आणि आता दोन्ही बाजूचं आपलं डिझाईन काढून तयार झालेलं आहे. आणि आता त्याच्या बाजूला आपल्याला एक टिपके दिसतोय, तिथं आपल्याला एक छान सुंदर पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर ते रेष आणून आपल्याला खालच्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. आणि आता ही एक पानाचा आकार तयार झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एक सुद्धा मी एक पानाचा आकार तयार करून घेत आहे. आणि हे सुद्धा आपलं ही बाजूची सुद्धा असाच प्रकारे एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या बाजूला मी अजून एक गोलाकारचे एक पाना काढून तयार करून घेतलेला आहे. आता दोन्ही बाजूचं आपलं पाना काढून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी आपण हाफ सर्कल करून घेतलेलं होतं, त्याच्या आतमध्ये मी काळा रंग भरून घेत आहे. ही महादेवाच्या पिंड काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला काळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसत आहे. आता रांगोळी पूर्णपणे तयार झाल्यावर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सोमवारच्या दिवशी अशा प्रकारे देवासमोर काढण्यासाठी रांगोळी खूप सुंदर आहे. चला आता ही आपलं रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूचा रंगसुद्धा आपण भरून तयार झालेला आहे, काळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आता आपल्याला आपण पाना काढून घेतलेलं होतं, त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून घेत आहे. लाईट हिरवा रंग आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आता दोन्ही बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आता अशा प्रकारे रांगोळी तुम्ही जो सोमवारच्या दिवशी किंवा शिवरात्र महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे रांगोळी नक्की काढून बघा. देवासमोर खूप छान सुंदर वाटेल, आपल्याला मन प्रसन्न होतोय. नक्की अशा प्रकारे रांगोळी काढून बघा. आणि कमी टिपक्यांची रांगोळी आहे आणि दिसायला खूप सुंदर ट्रेडिशनल रांगोळी आहे, खूप सुंदर रांगोळी आहे. आणि ब-, दोन्ही बाजूचा आपण हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपलं किती सुंदर दिसत आहे आपलं कमळ, बघू शकाल तुम्ही. आता आपलं कमळचे डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आजूबाजूला आपल्याला दोन पानं दिसतोय, तिथं मी पिवळा रंग भरून घेत आहे. दोन्ही पानांमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आता मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आजूबाजूला दोन्ही पानांना पिवळा रंग भरून आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल हिरवा आणि पिवळा रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे आपलं रांगोळीचं. आणि आता ही सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता चला, आता हे पूर्णपणे रंग भरून तयार झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला मी छोटंसं अगदी बारीक लाल रंगाचे रेष ओढून घेत आहे पिवळा रंगाच्या वरच्या बाजूला. आणि आता ही बाजूचे सुद्धा आपण अशाच प्रकारे रेष ओढून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपला रेष ओढून तयार झाल्यानंतर आपल्याला हिरव्या रंगाच्या आपण दोन वर खालच्या बाजूला पिवळा रंगाचे रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि वरच्या बाजूला मी गोलाकार केलेला आहे, तिथं गुलाबी रंगाचे टिपके ठेवत आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पानांच्या वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे रेष ओढून घेत आहे. आता दोन्ही बाजूला आपल्याला पांढऱ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही आपलं पूर्णपणे पानं तयार झाल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला एक टिपके दिसतो, तिथं आपल्याला दोन सरळ रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर हाफ सर्कल आकारने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये आपण काळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता आपला ही महादेवाचे पिंड तयार झालेला आहे, किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही कमळमध्ये आपलं शंकराचं पिंड किती सुंदर दिसत आहे. आवडले का नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आता पूर्णपणे आपण ह्याच्या आतमध्ये काळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आणि आता ह्याच्यानंतर खालच्या बाजूला मी अगदी छोटंसं तीन टिपके ठेवलेला आहे आणि थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला तीन टिपके ठेवायचं आहे, थोडंसं प्रेस करून आपलं गोलाकार तयार झालेला आहे वरच्या आणि खालच्या. त्यानंतर त्या महादेवाच्या पिंडाच्या वरच्या बाजूला मी तीन रेष सोडलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला हाफ सर्कल आकारने जोडून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी एक डोळे काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता लाल रंगाचे एक डोळे काढून घेत आहे. आणि आता ही आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला आजूबाजूच्या पानांच्या वरच्या बाजूला आपल्याला एक हाफ सर्कल आकारने एक गोल आकार करून घ्यायचा आहे.
आता त्याच्यानंतर आपल्याला अगदी छोटंसं गोल आकारचे एक डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता पूर्णपणे आपल्याला हाफ सर्कल आकारने गोल आकार अगदी छोटंसं गोल गोल आकार करून तयार करून घ्यायचा आहे. आणि बघू शकाल आता किती सुंदर आपला डिझाईन तयार होतोय. आणि आता तुम्हाला नक्की आवडतो अशा प्रकारे रांगोळी आवडली का नाही, मला आवडले का नाही नक्की कमेंट करून कळवा. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी अशा प्रकारे गोल आकार करून आतमध्ये छोटंसं गोलाकार केलेला आहे. आता आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आता पूर्णपणे आपण गोलाकारच्या डिझाईननी पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं महादेवाचे पिंड कमळातील शिवलिंग. कसं वाटले तुम्हाला? आता पूर्णपणे आपलं डिझाईन काढून तयार झालेलं आहे. आता आपलं पूर्णपणे रांगोळी तयार झालेला आहे. त्यानंतर कमळचं आपल्याला आजूबाजूला मी एक छोटंसं डिझाईन काढून घेत आहे. आता गोलाकारचे डिझाईन काढलेलं आहे आजूबाजूला. आणि आता आपलं छान सुंदर रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.